नर्मदे हर. आज आम्ही
नर्मदा आश्रम राणी तलाई.
आम्ही नर्मदा आश्रम राणी तलाई या ठिकाणी
राणी तलाई.
राणी तलाई या ठिकाणी बाबाजी एकटेच होते स्वयंपाक करत असताना, बघू शकता तुम्ही. तर मग आम्ही विचारलं, बाबाजी थोडीशी मदत करायची का? तर बाबाजी म्हटले, येतं का तुम्हाला? म्हटलं हो, आम्हाला सर्व येतं. आणि नंतर मग त्यावेळेस आम्ही पीठ वगैरे भिजवून बजरंग महाराज आता चपात्या बनवत आहेत, एकदम महाराष्ट्रातल्या सारख्याच, अगदी गोड असं बघू शकता तुम्ही. या ठिकाणी भात बनवलेला आहे, त्याच्यामध्ये स भाजी आहे, या ठिकाणी भाजीपाला वगैरे सर्व आहेत. हे किचन आहे या आश्रमातलं आणि हे किचन रूम आहे. या ठिकाणी बजरंग महाराज या ठिकाणी चपात्या बनवत असताना बघू शकता तुम्ही. अगदी सुंदर असं आनंदमय वातावरण या ठिकाणी हे बाबाजी असतात सेवा करायला, बघू शकता. आनंदाने <clears throat> खरंच आनंदमय वातावरण असतं आणि हाताने स्वयंपाक बनवून खाण्याचं पण भाग्य प्राप्त व्हायला पाहिजे या ठिकाणी. नर्मदे हर भगवान, नर्मदे हर.